नमस्कार मित्रांनो, studentstick या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, कृषीच्या जर तुम्ही पदवी व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी जर आपली प्रवेश घ्यायची तयारी असेल 12वी नंतरच्या, तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे बरेचदा विद्यार्थ्यांना या प्रवेशासंदर्भात माहिती नसते आणि त्यामुळे काय होतं, बरेचदा विद्यार्थी वंचित सुद्धा राहतात. तर हा व्हिडिओ आपण आजचा जो घेऊन येत आहे, तो हा जो कृषी पदवी वा व्यावसायिक जो अभ्यासक्रम आहे, या अभ्यासक्रमामध्ये काही कोटा, ज्याला राखीव जागा आपण म्हणतो, तर त्या कशा पद्धतीने असतात त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला व शेअर सुद्धा करा. बघा, यू आणि m Kota हा या ठिकाणी ॲग्रिकल्चरमध्ये ज्यावेळेस तुम्ही प्रवेश घ्यायचा असतो त्यावेळेस यू आणि m Kota त्या ठिकाणी असतो. आणि हा यू आणि m Kota जो आहे हा Cap Round ज्यावेळेस होता त्या ॲग्रिकल्चरची, त्यावेळेस हा यू आणि m कोट्याचं तुम्हाला त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करताना आपल्याला त्या चॉईस द्यावी लागते की ज्यामध्ये हा जो कोटा आहे हा कोटा टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी त्या कोट्या अंतर्गत त्याचे लाभ होतात. तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिले आपण बघूया U Kota. तर या विद्यापीठाचा U Kota म्हणजे ही संकल्पना नेमकी काय असते, ही कोणासाठी हा राखीव कोटा त्या ठिकाणी असतो. तर बघा, यू कोट्याचं म्हणजेच काय, तर कृषी विद्यापीठ कोटा म्हणजे कृषी विद्यापीठ. आता इतर जे कृषी विद्यापीठ आहेत महाराष्ट्रातील त्याची माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला देणार आहे. पण ह्या जो कृषी विद्यापीठ कोटा असतो तो असतो U Kota म्हणजे युनिव्हर्सिटी कोटा. तर या युनिव्हर्सिटी कोटामध्ये पाहायला जर गेलं तर अधिवास प्रमाणपत्र जर आपल्याकडे असलं, कुठलं म्हणजे ती जी युनिव्हर्सिटी आहे, ती जी विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठाच्या जो काही त्यांचा एरिया आहे त्या एरियामध्ये जर तुम्ही राहत असाल, तिचं जर तुमचं डोमेसाईल प्रमाणपत्र असेल तुमच्याकडे, किंवा तुमच्याकडे TCवर जन्मस्थळ जर त्या परिसरातील असेल, किंवा जन्म प्रमाणपत्र जर तुमचं बर्थ सर्टिफिकेट जर त्या परिसरातील असेल त्या विद्यापीठाच्या, तर त्यावेळेस तुम्हाला या यू कोटाचा त्या ठिकाणी लाभ मिळतो. परंतु एक महत्त्वाची अट या ठिकाणी अशी असते की तुमची जी आहे विद्यार्थी मित्रांनो 12वी विज्ञान शाखा, तर ही त्या कृषी विद्यापीठ क्षेत्रातीलच तुम्हाला उत्तीर्ण झालेले तुम्ही असावे लागतात. त्याच वेळेस तुम्हाला यू कोट्याचा फायदा या ठिकाणी मिळतो. जरी तुमच्याकडे डोमिसाईल असणार, TCवर जन्मस्थळ जन्म प्रमाणपत्र समजा तुमचं युनिव्हर्सिटी एरियातलं असेल, पण तुमची जर 12वी समजा त्याच्या दुसरीकडून झाली असेल तर त्यावेळेस मात्र यू कोटाचा लाभ तुम्हाला मिळत नाही. परंतु या सर्व गोष्टी जर तुमच्याकडे असतील नक्कीच तुम्हाला यू कोट्याचा सुद्धा लाभ होणार आहे.
आता बघूयात आपण m Kota. तर हा m Kota काय असतो? m Kota सांगायचं झाल्यास आपल्याला असतो तो महाराष्ट्र कोटा म्हणजे स्टेट कोटा. हा स्टेट कोटा म्हणजे ओव्हरऑल महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी हा असतो. जरी तुम्ही यू कोट्यातून जरी अप्लाय केला असेल, परंतु तुम्हाला जर महाराष्ट्रात इतर ठिकाणी जर कॉलेजेसमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी काउन्सिलिंग करायचं असेल, प्रवेश घ्यायचा असेल, तर त्यावेळेस या m कोट्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर या m कोट्यामध्ये सुद्धा अधिवास प्रमाणपत्र, TC वर जन्मस्थळ, जन्म प्रमाणपत्र यापैकी काही जरी असलं तरी तुम्हाला या m कोट्याचा लाभ या ठिकाणी घ्यावा लागतो. मग तुम्ही बारावी, जसं बारावी या यू कोट्यासाठी जसं त्या एरियात आवश्यक होती त्या पद्धतीचं बंधन या मात्र या ठिकाणी नाही आहे. तुम्ही महाराष्ट्रभरातले जेवढे काही कॉलेजेस आहेत या कॉलेजेसमध्ये तुम्ही तुमचं त्या ठिकाणी चॉईस देऊ शकता व त्या ठिकाणी प्रवेश तुम्हाला भेटू शकतो. हे होते मित्रांनो U Kota आणि m कोट्याची सविस्तर माहिती. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की तुमचं बारावी कुठे झालात, नक्कीच तुम्हाला त्याची माहिती मी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल. आता एक आणखी एक कोटा असतो, तो असतो OS Kota म्हणजे अदर स्टेट कोटा. आता काही पालक जर समजा इतर राज्यात राहत असले, म्हणजे इतर राज्यात ते महाराष्ट्रीयन जरी असले परंतु इतर राज्याचं जर त्यांच्याकडे डोमिसाईल असेल, रहिवासी प्रमाणपत्र असेल, त्या पालकांना जर महाराष्ट्रातल्या कृषी विद्यापीठातील कॉलेजेसमध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांना या अदर स्टेट कोटामधून या ठिकाणी प्रवेश घेता येतो. त्यांच्यासाठी सुद्धा राखीव जागा यामध्ये असतात. ही होती माहिती विद्यार्थी मित्रांनो कोटा म्हणजे राखीव आरक्षित असलेल्या जागांविषयी. याच पद्धतीनं पुढील व्हिडिओमध्ये agriculture प्रवेशासंदर्भात प्रत्येक माहिती अपडेट तुमच्यापर्यंत देणार आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.